जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या CTET परीक्षेमध्ये महत्त्वाचे जे काही प्रश्न असेल तर ते प्रश्नसंच सध्या आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये मराठी व्याकरणासंदर्भात पेपर एक आणि पेपर दोन सं अतिसंभाव्य जे काही प्रश्न असेल तर ते सध्या बघा बघणार आहोत. तर आवर्जून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मागे जे काही पी वाय क्यू होते तर त्याच्यामध्ये हे प्रश्न सध्या बघा आलेले आहे. तर सुरुवात करूया. तर बघा, प्रश्न क्रमांक पहिला आहे, नामाचे प्रकार ओळखा. बरोबर, नामाचे प्रकार ओळखा. तर नामाचे कोणकोणते प्रकार आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर असणार आहे सामान्य नाम, व्यक्तिवाचक नाम. बरोबर, क्रियापद इथं होतं, विशेषण आहे, सर्वनाम आहे, म्हणून हे ऑप्शन इथं बघा चुकीचं असणार आहे. नामाचे प्रकार सामान्य नाम, व्यक्तिवाचक नाम. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी विशेषणाचे प्रकार कोणते? बरोबर, विशेषणाचे प्रकार कोणते आहे? तर बघा, गुणवाचक विशेषण, संख्यावाचक विशेषण, परिणामवाचक विशेषण. तर हे सध्या विशेषणाचे प्रकार सध्या आहे. नाम किंवा क्रियाविशेषण हे देखील नाही, क्रियापदाचा प्रकार हे देखील नाही. बरोबर, ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणता शब्द संधीचा प्रकार दर्शवतो? बरोबर, म्हणजे कोणत्या शब्दामध्ये संधीचे प्रकार दर्शवतात? तर बघा, राम अधिक उद्यान हा देखील संधीचा प्रकार आहे. त्यानंतर बघा, गुरु अधिक शिष्य ह्याच्यामध्ये देखील संधीचा प्रकार आपल्याला दर्शवतो. त्यानंतर चंद्र अधिक मा, चंद्रमा हे देखील, म्हणजे वरीलपैकी सर्व जे काही उदाहरणं आहे तर ते जे काही संधी आहे आपल्या, बरोबर, तीन संधी, तर त्याच्यामधले हे उदाहरणे आपल्याला इथं देण्यात आलेले आहे. म्हणून वरीलपैकी सर्व जे काही संधीचे प्रकार सध्या बघा हे उदाहरणं दाखवतात. पुढचा प्रश्न आहे, झाडे वाढत आहे या वाक्यातील क्रियापदाचा काळ ओळखा. बरोबर, म्हणजे जे काही क्रियापद आहे तर त्याचा आपल्याला काळ ओळखायचा आहे. झाडे वाढत आहे तर क्रियापदाचा काळ इथं ओळखायचा आहे. वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ, संधिकाळ. तर ह्याचं काय असणार आहे? वाढत आहे. तर बघा, वर्तमान काळामधलं वाक्य आहे, बरोबर, म्हणून ऑप्शन क्रमांक एक ह्याचं उत्तर असणार आहे. क्रियापद हे आहे आहेत. बरोबर. पुढचा प्रश्न आहे, वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. वाक्प्रचार काय देण्यात आला आहे? डोळ्यात तेल घालून पाहणे. बरोबर, डोळ्यात तेल घालून पाहणे. तर ह्याचं बघा, जागरण करणे, जास्त काळजी घेणे, मोठ्याने बोलणे, मनापासून काम करणे. तर ह्याचं उत्तर काय असणार असणार आहे? तर जास्त काळजी घेणे. बरोबर, ऑप्शन क्रमांक बी हे असणार आहे, जास्त काळजी घेणे. पुढचा प्रश्न आहे, छंद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? बरोबर, छंद या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर बघा, शोक आहे का? अजिबात नाही. विरंगुळा हे ऑप्शन असणार आहे. काम, कष्ट हे ह्याचं नसणार. बरोबर, आणि शब्द ह्या जो काही छंद असेल या शब्दाचा समानार्थी शब्द विरंगुळा सध्या इथं होतो. पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणती संधी नाही? बरोबर, तर इथं संधी नाही असं विचारलेलं आहे. तर बघा, गृह अधिक लक्ष्मी संधी आहे. बरोबर, योग अधिक ईश्वर, योगीश्वर ही देखील संधी आहे. त्यानंतर बघा, जन अधिक आनंद, जनानंद ही देखील संधी आहे. पण ह्या ठिकाणी बघा, जल अधिक न्हाणं हे जे आहे तर ही सध्या संधी इथं होत नाही, म्हणून ऑप्शन क्रमांक सी हे जे आहे तर सध्या बघा आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे, इथं नाही म्हटलेलं होतं.
पुढचा प्रश्न आहे, मुलगी अभ्यास करते वाक्यातील विभक्ती आपल्याला ओळखायची आहे, बरोबर. मुलगी अभ्यास करते तर इथं विभक्ती कोणती असणार आहे, तर त्या संदर्भात प्रश्न देण्यात आला आहे. तर बघा कर्तरी विभक्ती, कर्मणी विभक्ती, कर्म विभक्ती, अपादान विभक्ती. तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? कर्तरी विभक्ती, बरोबर. कर्तरी विभक्ती ऑप्शन क्रमांक ए ह्याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, क्रियाविशेषणाचे प्रकार कोणते? बरोबर, क्रियाविशेषण जे आहे तर त्याचे प्रकार कोणते? तर बघा प्रकारवाचक, गुणवाचक आणि कालवाचक हे जे आहे तर हे सध्या क्रियाविशेषणाचे प्रकार हे आहे, बरोबर, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न आहे, कोणता शब्द पुरुषवाचक सर्वनाम आहे? बरोबर, तर इथं जे काही पुरुषवाचक सर्वनाम संदर्भात प्रश्न इथं विचारण्यात आले. तर प-, इथं बघा हिचे, तू, आमचे, याचे. तर ह्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? तर तू. तू म्हणजे ह्या ठिकाणी बघा पुरुषवाचक सर्वनाम सध्या बघा हे आहे, बरोबर. पुढचा प्रश्न आपण बघूया, प्रश्न क्रमांक अकरा, प्रकाशने पुस्तक वाचले या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार इथं ओळखायचा आहे, बरोबर. तर प्रकाशने पुस्तक वाचले हे जे काही वाक्य आहे तर ह्याचा क्रियापदाचा प्रकार बघा सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद, पूर्ण क्रियापद का अपूर्ण क्रियापद, बरोबर. म्हणजे ह्या ठिकाणी आपल्याला जे काही वाक्य आहे तर ते सकारात्मक आहे, बरोबर, म्हणून ह्या ठिकाणी सकर्मक क्रियापद आपण इथं म्हणू शकतो. तर ह्याचं उत्तर असणार आहे ए, बरोबर, वाचले पुस्तक कोणी, प्रकाशने. तर अशा पद्धतीने तुम्ही लक्षात ठेवायचं. पुढचा आहे प्रश्न, खालीलपैकी कोणते समासाचे उदाहरण आहे? तर इथं बघा समासाचं उदाहरण विचारण्यात आलेलं आहे. तर जे काही वरीलपैकी बघा सर्व जे आहे तर हे सर्व समासाचे उदाहरण आहे. रामाधिक उद्यान, रामोद्यान, जलधिक चंद्र, बघा जलचंद्र, दिन अधिक रात्री, दिन रात्री. तर हे सर्व समासाचे उदाहरण सध्या बघा इथे आहे. पुढचा प्रश्न आहे, वचनाचे प्रकार कोणते आहेत? बरोबर, वचनाचे प्रकार आपल्या सर्वांना माहिती आहे, एक वचन, अनेक वचन, बरोबर. पुढचा प्रश्न आहे, मराठी भाषेतील मूळ स्वर किती आहेत? बरोबर, मूळ स्वर किती आहे? तर एकूण जे काय असेल मूळ स्वर तर बारा आहे. पुढचा आहे, जसे बोलावे तसे वागावे हा कोणत्या म्हणीचा प्रकार आहे? बरोबर, म्हणजे जसे बोलावे तसे वागावे हा कोणत्या म्हणीचा प्रकार आहे? उपदेशपर म्हण, अनुभवपर म्हण, विचारपर म्हण, हुकुमपर म्हण. तर हा जो प्रकार असणार आहे तर हा बघा उपदेशपर म्हण सध्या असणार आहे. ह्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक एक, बरोबर, उपदेशपर म्हण आहे. पुढची आपण बघूया प्रश्न, दोन शब्द एकत्र येऊन नवा शब्द तयार होतो याला काय म्हणतात? म्हणजे इथं बघा दोन शब्द एकत्र येऊन नवा शब्द तयार होतो त्याला काय म्हणतात? तर बघा संधी, समास, क्रियाविशेषण, वाक्य. तर त्याला बघा समास म्हणतात. लक्षात ठेवा, दोन जे शब्द असेल तर ते एकत्र येऊन जो नवा शब्द तयार होतो त्याला आपण समास म्हणत असतो.
पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न क्रमांक सतरा, अभ्यास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? बरोबर, अभ्यास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? तर बघा आळस, काम, विरंगुळा आणि सुट्टी. तर आळस ह्या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक एक अभ्यास आळस हे जे काही विरुद्धार्थी आपण इथं म्हणू शकतो. पुढचा प्रश्न आहे, कोणता शब्द एकवचनी आहे? बरोबर, एकवचनी शब्द जो असेल तर तो इथं ओळखायचा आहे. मुले, माणूस, झाडे, पक्षी. तर इथं बघा एकवचनी जो शब्द असेल तर तो ऑप्शन क्रमांक दोन मुले असणार आहे, सॉरी माणूस असणार आहे, बरोबर. तर मुले हा अनेकवचनी देखील आहे, झाडे अनेकवचनी, पक्षी हा अनेकवचनी सध्या शब्द आहे, माणूस म्हणजे तो माणूस, एकवचनी शब्द माणूस असणार आहे, बरोबर, म्हणून ऑप्शन बी असणार आहे. पुढचा आहे, सूर्य या शब्दाचा व्यक्तिवाचक प्रकार कोणता? सूर्य या शब्दाचा व्यक्तिवाचक प्रकार कोणता? तर बघा नक्षत्र, तेजस्वी, आदित्य, प्रकाश. तर ह्याचं उत्तर काय असणार आहे? आदित्य, बरोबर. आदित्य जो आहे तर हा व्यक्तिवाचक प्रकार सध्या सूर्याचा आहे. वीस नंबरचा प्रश्न आहे, संधीचे प्रकार कोणते? संधीचे जे काही प्रकार आहे तर बघा स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी हे सध्या प्रकार संधीचे प्रकार इथं आपण म्हणू शकतो, बरोबर. तर असे जे काही प्रश्न होते तर ते प्रश्न सध्या बघा आपण इथं बघितले आहे. व्हिडिओ आवडला असेल, प्रश्न आवडले असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मागे देखील आपण सध्या बघा मराठी संदर्भात जे काही पेडागॉजी असेल तर ती सध्या बघा त्या संदर्भात संभाव्य प्रश्न अपलोड केलेले आहे व्हिडिओ सिरीजमध्ये. प्लेलिस्ट तुम्ही बघू शकता, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तसेच इतर जे काही विषय असेल, घटक असेल, मानसशास्त्र असेल, सामाजिक शास्त्र असेल तर त्या संदर्भात देखील तुम्हाला जे काही प्रश्न असेल महत्त्वाचे तर ते देखील सध्या यूट्यूबवर अवेलेबल आहे. तुम्ही प्लेलिस्ट चेक करा, तेथे सर्व मटेरियल अवेलेबल तुम्हाला असणार आहे. तर सध्या जे काही मराठीचे आपण इथं बघा वीस प्लस प्रश्न सध्या इथे बघितले आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर भेटू आपण नेक्स्ट टॉपिकमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.